पुण्यातील कुख्यात गुंड Nilesh Ghaywal प्रकरणात मोठा ट्विस्ट समोर आला आहे. इंग्लंडच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार Nilesh Ghaywal सध्या लंडनमध्ये आहे. त्याचा मुलगा तिथे शिक्षण घेत असून त्याला सोबत म्हणून घायवळ लंडनमध्ये राहत आहे. त्याचा व्हिसा 6 फेब्रुवारी 2026 पर्यंत वैध आहे. ही माहिती मिळाल्यानंतर पुणे पोलिसांनी तात्काळ कारवाई करत निलेश घायवळच्या आई वडिलांना नोटीस बजावली आहे. या नोटीसमध्ये घायवळला चौकशीसाठी पुणे पोलीस स्टेशनमध्ये हजर करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्यांच्या विरोधात अनेक गंभीर गुन्हे दाखल असून चौकशीसाठी उपस्थित राहणे बंधनकारक असल्याचे नमूद करण्यात आले आहे. पोलिसांनी स्पष्ट केले आहे की जर घायवळ चौकशीसाठी हजर झाला नाही तर त्याच्या आई वडिलांनाही अटक केली जाऊ शकते. दरम्यान पुणे पोलिसांनी लंडन पोलिसांना पत्र पाठवून घायवळला तिथेच अटक करून भारतात आणण्याची मागणी केली आहे. मात्र पत्रावर लंडन पोलिसांचा प्रतिसाद अद्याप आलेला नाही. दुसरीकडे घायवळच्या आई वडिलांनी मात्र त्याला मुद्दाम अडकवले जात असल्याचा आरोप केला आहे. निलेश घायवळला स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक लढवायची होती. आता त्याच्या या योजनेत अडथळा आणण्यासाठी काही राजकीय लोकांनी त्याच्यावर खोट्या केसेस लावल्याचा आरोप त्यांनी केला आहे. तर अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी बघत रहा NewsDotz आणि क्राईम डॉट्स. धन्यवाद.